नमस्कार मंडळी, मी दीपाली Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडल्याची सुकी भाजी किंवा त्याला तुम्ही तोंडली फ्राय सुद्धा म्हणू शकता. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, कारण तोंडल्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात. तसेच तोंडली खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत. यामुळे आपली पित्ताची लेवल कमी होते, तसेच आपल्या शरीरातील शुगरची लेवल नियंत्रणात राहण्यास मदत होते. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर नक्की या भाजीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, कारण तोंडली खाल्ल्याने तुमची भूक नियंत्रणात राहण्यास मदत होते. तर आज आपण इथे भाजी बनवण्यासाठी साधारणतः 500 ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत आणि ही तोंडली मी स्वच्छ पाण्याने धुवून चांगली एका कपड्याने पुसून घेतलेली आहेत. आता आपण याला कट करून घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला दोन्ही बाजूचे आपण त्याचे देठ कापून घेणार आहोत आणि त्याचे बारीक बारीक किंवा असं पातळ असे आपण त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला काप करायचे आहे आणि बाकीची सर्व राहिलेले तोंडली आपण अशीच कट करून घेणार आहोत. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता त्याचे काप हे पातळ करायचे, त्यामुळे तोंडली आपली कमी वेळेमध्ये फ्राय होतील. इकडे मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. कढई जरा गरम झाली की आपण त्यामध्ये तेल घालूयात. साधारणतः मी इथे 4 चमचे तेल घातलेलं आहे. तर आपण एवढ्याच तेलामध्ये अर्धा किलो तोंडली फ्राय करून घेणार आहोत. तर तेल जरा गरम झालं की आपण जे तोंडल्याचे काप केलेले आहेत ते काप आपण यामध्ये घालूयात आणि मीडियम गॅसवरती साधारणतः 10 मिनिटांसाठी आपण ही तोंडली फ्राय करून घ्यायची आहे. तोंडली आपण फ्राय करून घेत असतो, त्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते. जर तुम्ही अशा प्रकारे भाजी करून मुलांना टिफिनसाठी दिली तर नक्की तुमच्या मुलांना ही भाजी आवडेल आणि ते आवडीने परत परत ही भाजी खातील. तोंडली ही एक फळभाजी आहे आणि ती वेलीवरती येत असते. तर ही भाजी साधारणतः वर्षभर येते, त्यामुळे याचा खास असा काही सीझन नसतो, त्यामुळे तुम्हाला बाजारामध्ये वर्षभर ही भाजी मिळून जाते आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रकारे तुम्ही तोंडल्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपण याच्या वेगवेगळ्या अशा भाज्या बनवू शकतो. तुम्ही याची भरली तोंडली सुद्धा बनवू शकता किंवा थोडीशी रसरशीत अशी सुद्धा भाजी बनवू शकता. तर आज आपण इथे सुकी आणि अशी तोंडली फ्राय या प्रकारची आपण भाजी बनवत आहोत. तर इथे आपली तोंडली साधारणतः 10 मिनिटांनंतर अशी छान अशी फ्राय झालेली आहेत. तर त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि बाकीची आपण भाजीची तयारी करूयात.
तर इकडे मी कढईमध्ये 1 चमचा साधारणतः तेल घालणार आहे. इथं जास्त तेलाचा आपण वापर करणार नाही. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि मी इथे एक बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, तो कांदा आपण इथे घालायचा आहे आणि कांदा अगदी लालसर असा आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, त्यामुळे आपली भाजी खाण्यास अजून छान लागते. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. तर तुम्ही ते बघू शकता आपला कांदा थोडासा लालसर असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये साधारणतः 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि यानंतर आपण ते थोडं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि हे तोंडल्याचे काप जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते काप आपण यामध्ये घालूयात. तर आपण तोंडल्याचे काप सुद्धा पातळ असे कट करायचे आहेत, त्यामुळे ते कमीत कमी वेळेमध्ये फ्राय होतील. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला कढईमध्ये घालणार आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण त्याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात. तर ही तोंडल्याची सुकी भाजी बनवताना आपण पाण्याचा सुद्धा वापर करणार नाही, अगदी वाफेवरतीच ही भाजी व्यवस्थितपणे शिजली जाते, कारण आपण त्याला अगोदर फ्राय करून घेतलेलं असतं. अर्थातच आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती तुम्ही झाकून थोडंसं त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्या भाजीला छान अशी वाफ सुटलेली आहे आणि ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. यावरून आपण आता थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण अशी वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे आपली भाजी अधिक स्वादिष्ट बनते. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण भाजीला असं हलवून घेऊयात, त्यामुळे कोथिंबीर सर्वत्र मिसळली जाईल. आणि ही झाली आपली एकदम स्वादिष्ट मस्त अशी तोंडल्याची सुकी भाजी तयार. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा. कशी झाली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि मस्त अशा चपातीबरोबर किंवा तुम्ही भाताबरोबर सुद्धा या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या आणि मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.